Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आता आपण चाललोय पळीचं बालवाडीत खायला आलोय ते आणायला. चला मित्रांनो, आलोय आज कामाला. आळस हा माणसाचा लय मोठा शत्रू हे आज कळालं. काहीच नाही, थोडंसं म्हणजे गडीभर पडलो तो उठून सुद्धा वाटत नव्हतं. म्हणलं आता काही झोपच लागत काय उठून, तरी पण आलोय कामाला. जित्राबांना सुद्धा मग गिन्यान असतं मग मित्रांनो. हे बघा आपली मनी मेव म्हणा काही काय काय आज थोडा उशीर झालाय तर बघा कशी येट घालते या बघून. काल तोडलेल्या टाकळा हे मित्रांनो अख्ख्या दिल्यात आता चितून. लय उब लागते, जवळ पण जाता नाही चिती कसताना टाकायचं होतं पण आता अख्खं जाळायचे आज. काकांच्या आहे ना ह्या प्लॉटमध्ये आहे ना वांगे करायचं नियोजन आहे, चालले रान तयार करायचं. तर पहिली सरीवर जी मका होती ते सऱ्या मोडून पुन्हा रानात चांगली मशागत करून बेड काढून त्याच्यावरती वांगे करायचे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. स्वराज 724 केवढा बारा त्यांनी माग रेटीत नेला. आलो मित्रांनो आपण इकडे भरण्यावर. टाकी भरून ठेवलेली, त्यातून आपलं जेवण करायचं आणि मग भरणं चालू करायचं. जेवण केलंय, आता रान वालवायला आलो मित्रांनो. काका म्हणते आता इथं बटाटे करायचं, पण बघू फायनल काय होते, कलिंगड होते का बटाटे. पण रान तर वालवायचं चालले, रान तर आधी व्यवस्थित केलं पाहिजे ना. कामावरून सुट्टी झाली, चाललोय आता. जाता जाता सिरीज बघावं लागेल, पुन्हा मोटार जोडून ठेवावं लागेल, टाकी भरायची आज. चाललंय. आज मालकीन स्वतः पानं घेऊन आली मोटार जोडायला.
गुबू गुबू नंदी राहिला वाले. हा, गुबू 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 गुबू.